या ठिकाणी सन्मान्य मान्य राजकुमार वाघचौरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर, सन्मान्य मान्य श्री डॉक्टर अमोल गीते साहेब, संचालक सिद्धिविनायक हॉस्पिटल, मा सरस्वतीचं पूजन करत आहेत. आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांनी धन्यवाद डॉक्टर अमोल गीते साहेब, धन्यवाद. राजकुमार वाघचौरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर ठाणे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जी महाराज की जय. भवानी.
यंदा आपण घरगुती गणेशोत्सव स्पर्धा ठेवल्या होत्या, त्यांचा आज आपण पारितोषिक वितरण समारंभ सोहळा आपल्या सर्वांचे लाडके माननीय श्री राजकुमार वाघचौरे साहेब, वरिष्ठ पोलीस अधीक्षक वर्तकनगर ठाणे, तसेच माननीय श्री डॉक्टर अमोलजी गीते साहेब, संचालक सिद्धिविनायक हॉस्पिटल, आज या दोन मान्यवरांच्या हस्ते ठरवण्याचं सिद्धिवि शिवगर्जना फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हा आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित करण्याचं कारण हे होतं की या प्रभागामध्ये गेली पस्तीस ते अडतीस वर्ष राहत असताना घरगुती गणेशोत्सव स्पर्धा ठेवण्याचं कारण हे होतं की प्रत्येकजण आज घरगुती गणेशोत्सव साजरा करतो, मोठ्या जल्लोषाने साजरा करतो आणि त्या गणपतीच्या मागची जी आरास असते ती गेली पंधरा वीस दिवस तो माणूस स्वतःचा कामधंदा बघून ते आरास करत असतो. तर फाउंडेशनच्या माध्यमातून ही आपण सजावट स्पर्धा ठेवली होती, त्याचाच आज हा पारितोषिक वितरण समारंभ सोहळा आहे. फाउंडेशननी ठरवलं की प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला बोलवायचं, तर संजयजी देवकर साहेब आहेत, तर त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की वाघचौरे साहेब असतील आणि अमोल गीते साहेब असतील, या दोन प्रतिष्ठित व्यक्ती या विभागात आल्या पाहिजेत आणि त्यांच्याच हस्ते हे पारितोषिक वितरण समारंभ सोहळा झाला पाहिजे.
एक चांगला कार्यक्रम आयोजित करून बक्षीस समारंभ आयोजित केला. त्या सर्व आयोजक, उपस्थित सगळे या विभागातले सगळे गणेश उत्सव साजरा करणारे सगळी मंडळी, सगळे गणेश भक्त आणि मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस, परंतु मला यावेळी निश्चित येता येईल असं सांगून मी एक पंधरा मिनिटासाठी आपल्याकडे आलो भेटीला. बऱ्याच वेळा या तुम्ही जिथं राहता तिथपर्यंत या विभागात येताना आम्ही गणेशोत्सवाच्या कालावधीत बंदोबस्त आणि इतर वेळी मग जे, जे काही, अ, त्या अनुषंगानं जे काम असेल त्यावेळी मी येत होतो. त्यावेळी लक्षात आलं की थोडंसं ट्रॅफिक आणि आपल्याकडे येणं किंवा तुम्ही दररोज ज्या गोष्टी इथून जाताना अडचणी येतात, तर त्या संदर्भानं पण आपण चांगलं काम करावं आणि प्रत्येकाला वेळेत पोचायचं असतं किंवा तुम्हालाही, अ, महत्त्वाची कामं असतात. ज्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत तिथे कामावर जाणं किंवा काही व्यवसायासाठी जाणं हे क्रमप्राप्त आहे. तर एकमेकांनी व्यवस्थितपणे ट्रॅफिक रूल पाळून थोडंसं जर तुम्ही शिस्त पाळली तर तुम्हाला या गोष्टीसाठी काही अंशी तरी निश्चितपणानं मदत होईल असं मला वाटतं. कारण खूप महत्त्वाचा विषय इकडचा आहे तो ट्रॅफिकचा आहे. दुसरी गोष्ट, ही शाळा, अ, एकदम वरच्या टोकाला म्हणजे लोकमान्य नगर पाड्याच्या चार नंबर पाडा ना, तर इकडे आहे, इथल्या मुलांसाठी वगैरे चांगली सोय आहे. परंतु या शाळेच्या दृष्टीने सुद्धा तुम्ही नियोजन करा आणि निश्चितपणानं जसं गणेशोत्सवात आपण चांगल्या क्रमांकानं किंवा चांगली सजावट आणि चांगल्या गोष्टी केल्या, तसं ह्या एका छोट्याशा विषयाला सुद्धा जे तरुण उपस्थित आहेत किंवा सगळे मान्यवर आहेत त्यांनी व्यवस्थितपणे लक्ष दिलं तर ही गोष्ट तुमच्यासाठी सुद्धा एक सुलभ होईल आणि कमीत कमी तक्रारी पोलीसकडे येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला या समारंभासाठी किंवा या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल संयोजकांचे, आपले सर्वांचे आभार मानतो. मला एका अर्जंट मीटिंगला जायचं, म्हणजे काम आहे कुठेतरी, साडेआठचं टायमिंग आहे, तर त्यासाठी डॉक्टर साहेब आणि आपले सगळ्यांची परवानगी घेऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच या कार्यक्रमाचे आयोजक विशालजी सरोडे, या ठिकाणी उपस्थित संजयजी देवकर आणि इतरही सर्व मान्यवर, आज आपण ज्यांनी चांगल्या चांगल्या दर्जाची म्हणण्यापेक्षा पर्यावरण पोषक, पर्यावरणाला
लागू होणारी, पर्यावरणाला संवर्धन करणारी ज्यांनी गणेशाची सजावट केलेली आहे अशा लोकांचं आपण या ठिकाणी सिलेक्शन केलं, त्या लोकांना आपण पारितोषिक दिलं आणि या माध्यमातून आपण लोकांमध्ये एक पर्यावरण कसं संवर्धन करता येईल यासाठी एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला. ही खूप चांगली कौतुकास्पद बाब आहे. त्यामुळे मी या सर्वच आयोजकांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की एक चांगलं इनिशिएटिव्ह घेतलं. आणि या राजा शिवाजी विद्यालयामध्ये मी बऱ्याच वेळेस आलेलो आहे, कारण की या राजा शिवाजी विद्यालयाचे संस्थापक होळकर सर असतील, घाडगे सर असतील, यांच्याशी माझे स्नेहाचे संबंध आहेत आणि ते नेहमी कुठल्याही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, विद्यार्थ्यांचा काही पारितोषिक समारंभ असेल तर अशा वेळेस मला ते आवर्जून बोलवतात. त्यामुळे इथे मी आलेलो आहे अगोदर, त्यामुळे राजा शिवाजी विद्यालयामध्ये कार्यक्रम आहे म्हणून सांगितलं तर मी लगेच म्हटलं ठीक आहे, आपण नक्कीच येऊ. आज ॲक्च्युली आता मला पुढेही कार्यक्रम आहे, तिथून मी अर्धवट सोडून इकडे आलो होतो. तिथेही कोपरीला एक कार्यक्रम आहे, तर तिथेही मला जायचं असल्यामुळे थोडंसं गडबडीत होतो मी. आता साहेब तर गेलेलेच आहेत, परंतु हा कार्यक्रम तुम्ही चालू ठेवा. मी जरी गेलो तरी तुमचं सगळ्यांचं बाकीचे मार्ग मान्यवर मंडळी आहेत त्यांचंही मार्गदर्शन तुम्हाला लाभेलच. सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये मी असतो, सिद्धिविनायक हॉस्पिटल हे आपलंच आहे, त्यामुळे या परिसरातील सगळ्या नागरिकांचा माझा परिचय आहे. कधीही काही लागलं आरोग्याच्या बाबतीमध्ये तर आपल्या परिसरातील लोकांना अत्यंत अल्प दरामध्ये कशी सुविधा देता येईल यासाठी आपण प्रयत्नशील असतो. जेवढं शक्य होईल जेवढं शक्य होईल ते आपल्या लोकमान्य नगर पाड्यातील लोकमान्य नगर, सावरकर नगर, वर्तक नगर, भीमनगर या साईडचा शास्त्रीनगर, इंदिरानगर हा आपला जो काही पट्टा आहे त्या पट्ट्यातील लोकांची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही आहे आणि त्याची जाणीव ठेवून संवेदनशीलपणे आपण सिद्धिविनायक हॉस्पिटल चालवत आहोत. आणि गोरगरीब लोकांना जास्त आर्थिक चणचण लागू नये, जास्ती आर्थिक बोजा त्यांच्यावर येऊ नये म्हणून आपण तो अल्प दरामध्ये, माफक दरामध्ये सेवा देत आहोत. किंबहुना काही लोकांना शासकीय योजनेच्या माध्यमातून जसं डायलिसिस आहे, कॅन्सरचे ऑपरेशन आहे, त्याचबरोबर आता आपण कार्डियाक युनिट चालू केलेलं आहे. कोणाला जर अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीची गरज असेल, बायपासची गरज असेल तर ह्या सगळ्या सुविधा आम्ही फ्रीमध्ये देत आहोत, एक रुपयाही न घेता. अँजिओप्लास्टी अँजिओप्लास्टी म्हणजे हार्टचे सुद्धा ऑपरेशन इथं आता मोफत होणार आहे. डायलिसिस तर आपण मोफत करतच आहोत, किडनीचे स्टोनचे ऑपरेशन मोफत करत आहोत. त्यामुळे या परिसरातील लोकांना या आता शासकीय योजनाच्या माध्यमातून आपण आरोग्यसेवा पुरवत आहोत आणि इथून पुढे अजून व्यापक प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये आपण आता कार्डियाक युनिट चालू केल्यामुळे त्या लोकांना फायदा होणार आहे. आपल्या भागातील लोकांना आता कुठे जायची गरज नाही, सगळं काही सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्येच उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी या शासकीय योजना घराघरापर्यंत पोहोचाव्यात. आपण बघतो की हार्ट अटॅक आला आणि चार लाख बिल झालं, पाच लाख बिल झालं, असं कुठेही बिल भरून स्वतःची आर्थिक विवंचना करण्यापेक्षा आपण तुम्ही सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये यावं. त्या ठिकाणी मी तुमच्या सर्व आयोजकांच्या समोर सगळ्यांना मी आश्वासन देतो. आणि कधीही सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये येत असताना इतक्या वर्षापासून आपण प्रॅक्टिस करत आहोत की तुमच्या खिशामध्ये पैसे आहेत की नाही हे आम्ही बघत नाही.